आपल्या समाजात फिरणारा नंदीबैल, त्याला तर हिरवा चारा लागतो आणि या माता भगिनी त्या नेत आहेत आपल्या नंदीबैलाला हिरवा चारा. आणि बघा, स्वच्छतेचं महत्त्व त्यांनासुद्धा समजतं, पण महानगरपालिकेला काहीच समजत नाही. काय होतं आहे की हे तपकिरे गार्डन, मागे बी एक आम्ही व्हिडिओ शॉट पाठवला होता सामाजिक मंथन यूट्यूब चॅनलद्वारे. तर इथं लोक ध्यानधारणा वगैरे करत असतात आणि सर्व काही होत असतं. आम्ही स्वकष्टानं हे डॉक्टर, हे रिटायर सरकारी अधिकारी सगळं स्वकष्टानं इथं चाललेलं आहे. आम्ही कितीतरी प्रयत्न करत आहोत हे गार्डन साफ करण्याचा. पुणे महानगरपालिका ह्यावरती लक्ष देत नाही. तरी आम्हाला एकच कळकळीची विनंती आहे की पुणे महानगरपालिकेनं तपकिरे गार्डन जे बाणेर मुंबई पुणे एक्सप्रेसवे हायवे शेजारी आहे ते स्वच्छ करण्यात यावं, हीच सामाजिक मंथन यूट्यूब चॅनलतर्फे आपणास नम्र विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. ज्या कोणाला पुणे महानगरपालिकेचे मोबाईल नंबर असतील त्यांना हे व्हिडिओ पाठवा आणि ह्या गार्डनची होणारी दुर्दशा थांबवा, हीच क्रिएटरतर्फे आपणास नम्र विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मोबाईल लावा. अमृता, आमच्याकडे माणसाच्या बी फोन लावा.
ठीक आहे. ठीक आहे.
गायला पण
का पडायचं आहे?
आणि हेच ते बघा रात्रीचे होणारे इथं गैरप्रकार आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि हे गार्डन महानगरपालिकेनं चांगलं बनवलं, त्याची देखरेखसुद्धा इथे डॉक्टर करत आहेत. आपण आपल्या प्रतिक्रिया ईमेलद्वारे देण्यात यावास असं क्रिएटरचं म्हणणं आहे. हो साहेब.
कॅमेरा धरू का?
नाही नाही, तुम्ही बोलता का? बोलताय का तुम्ही? या.
फक्त नाव वगैरे सांगत नाही.
नाही नाही, हां.
<clears throat> बाणेरमध्ये मध्यस्थानी कैलासवासी तपकीर उद्यान अतिशय चांगलं उद्यान आहे. महानगरपालिकेने सुरू केलेलं आहे ज्योती कळमकर यांच्या नेतृत्वाखाली. परंतु या गार्डनचं उद्घाटन झाल्यापासून चंद्रकांत दादा आपले आदरणीय मंत्री महोदय यांच्या हस्ते उद्घाटन झालं, पण त्यानंतर याची देखभाल करणारा माणूस महानगरपालिकेकडून नेमण्यात आलेला नाही. त्यामुळं या ठिकाणी जे फिरणारे स्थानिक ज्येष्ठ नागरिक आहेत ते स्वतः या ठिकाणी येतात, गवत काढतात, पाणी देतात आणि त्यांच्या श्रमानंही आता गार्डन थोडीफार मेंटेन झालेले आहे. परंतु यातील बाणेरच्या रहिवाशांशी आणि ज्येष्ठ नागरिकांशी अशी प्रामाणिक इच्छा आहे की महानगरपालिकेने या गार्डनकडे लक्ष द्यावून त्याचा मेंटेनन्स करावा आणि आजूबाजूला राहणाऱ्या मुलांना, रहिवाशांना, महिलांना, ज्येष्ठ नागरिकांना गार्डनचा आनंद घेण्याची सुविधा प्राप्त करून द्यावी असं आम्हा सर्वांना वाटतं. त्याप्रमाणे आम्ही महानगरपालिकेला विनंती करतो. धन्यवाद.
धन्यवाद. सामाजिक मंथन यूट्यूब चॅनलला ही थोडक्यात परंतु अत्यंत महत्त्वाची माहिती दिलेली आहे. आपण यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसला तर अवश्य सबस्क्राईब करावा. डॉक्टर साहेब, तुम्ही काय बोलाल? बोला थोडक्यात.
हे गार्डन अतिशय म्हणजे ह्याच्याकडे लक्ष नाही आहे कोणाचं.
बेवारस झालेलं आहे.
हां, बेवारस म्हणजे याला डॉग गार्डन म्हटलं तरी चालतंय. म्हणजे बेवारस कुत्रे 10-12 इथं येतात आणि घाण करतात सगळं. आणि साफसफाई करायला कोणीच नगर
अलीकडे अलीकडे
बघत नाही.
परिषदेचा कर्मचारी इथं नसतो.
या या ना या.
सर्व सिनियर नागरिकांनी मिळून हे गार्डन स्वच्छ करून मेंटेन करायचा प्रयत्न केलेला आहे.
तुम्ही उभा राहा. मी बोललो आणि प्रत्येकजण बोला थोडं
सगळे सिनियर नागरिक जे आहेत ते इथं एक तास, अर्धा तास जाते, ज्यांना जसं जमेल तसं श्रमदान करतात आणि हे गार्डन स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करतात. इथं अनेक लोक येतात, संध्याकाळी दारू पिऊन बाटल्या टाकलेल्या असतात, नंतर गुटखा खाऊन इथं थुकतात इकडं तिकडं, पान खाऊन.
पान खाऊन.
काही असे कर्मचारी जे आहेत ज्यांचं ऑफिस नाही आहे ते लोकांनी ऑफिस इथंच थाटलेलं आहे. अशा प्रकारे ह्या गार्डनचा दुरुपयोग चाललेला आहे. तर ह्याच्याकडे नगर परिषदेने लक्ष देणं गरजेचं आहे.
काही लोकांना गार्डन नको आहे, आहे का नाही?
हो.
काही लोकांना गार्डन नको आहे, त्याकरता प्रयत्न चालू आहेत की हे गार्डन इथं नसायला पाहिजे असा लोकांचा विचार आहे बराचसा.
पण लोक भरपूर येतात.
हा,
लोक इथे 100-150 लोक नेहमी येतात आणि हे स्वच्छता नसल्यामुळे बाकीचे लोकांना तरी या गार्डनचं कौतुक आहे आणि सगळं आहे. ते स्वतः पाणी देतो आम्ही स्वतःच्या.
मी स्वतः पाणी देतो विचार
इथे मालक कोणीच नाही, चाब्या घेत नाही, हे पेटी वगैरे बेवारस आहे सगळं. गवत काढतो आम्ही सगळे. बुजुर्ग लोकांना होत नाही पण तरी करावं लागते हे कामं. आता काय करणार ज्येष्ठ नागरिक?
बरोबर.
गार्डनच्या ह्याच्यामध्ये सगळे सुशिक्षित लोकं येऊन आपले डॉग आणतात आणि त्यांना तिथे हां, आणि घाण करून ठेवतात.
घाण करतात.
त्यांना जर हटकलं तर ते बाकीच्या अशीच हुज्जतबाजी करून
त्यांना आम्ही हटवायचा प्रयत्न करतो पण ते ऐकत नाही.
भांडणं करतात. हां, हो करतात आणि ते ऐकत नाही. हो.
बोला बोला बोला.
तर ह्या उद्यानाची उद्यान अतिशय सुंदर आहे, चांगलं आहे, पण ह्या उद्यानाला नगर परिषदेचे नियमित कर्मचारी पाहिजेत, गेटवरती नियंत्रण पाहिजे, वॉचमन पाहिजे.
वॉचमॅन पाहिजे,
इथं पाण्याची व्यवस्था नाही आहे, टॉयलेट नाही आहे, तर अनेक अशा समस्या आहेत. गार्डन
मुत्री घर नाही आहे.
तर याच्यासाठी हे जर व्यवस्थित मेंटेन केलं तर अतिशय सुंदर गार्डन आहे.
असो, सर्व समस्याचं उत्तर एकच आहे, इथं 24 तास सिक्युरिटी आणि CCTV देण्यात यावा आणि एक कर्मचारी फिक्स करण्यात यावा. आता आपण ज्या काही मुलाखती आम्ही टाकलेल्या आहेत त्या वाचल्या तर त्याचं एकच सोल्युशन आहे की इथं एक 24 तास सिक्युरिटी व आजचं आधुनिक युग आलेलं आहे, इथं एक CCTV बसवण्यात यावा, हीच आयोजकातर्फे नम्र विनंती आहे. सामाजिक मंथन यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसला तर अवश्य सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ उद्या बघा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.